तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक छानशी लाईक आणि एक छान कमेंट करायला विसरू नका. आणि बघा आता माही पाणी भरायला लागली. आता संध्याकाळच्या पाच वाजले होत्या आणि आबाळ आलेलं होतं, त्यामुळं उशीर म्हणजे असं वाटत होतं की अंधारच पडला आहे काही की, आणि बाथरूममध्ये अशी लाईट नसल्यामुळं असा अंधार वाटत होता. तर माही नाही ना पाण्याच्या सगळ्या बाटल्या भरून घेतल्या, कारण की पाणी प्यायचं आणि पाण्याच्या बाटल्या भरायचा लय वैताग येतो, म्हणून बाटल्या तशाच राहिल्या होत्या भरायच्या. मग नुकतंच पाणी काय येऊ नको, मग पाणी आल्याच्या नंतर ह्या सगळ्या बाटल्या माहीनं भरून घेतल्या. आता मी जर गेले असते तिकडं तर मी पूर्णच भिजले असते. आणि माहीनं पाणीसुद्धा भरलं, म्हणजे हांडा एक भरला मस्तपैकी, हांडा घासून हे करून पाणी भरलं. तर दोघींना मिळून मोटर लावली, माहीनं आणि मी दोघींना मिळून मोटर पण लावली आणि मग पाणी भरलं. तोपर्यंत माहीचं पप्पा आलेलं होतं घरी. तर एवढ्या सगळ्या बाटल्या लागतात पाणी प्यायला लागतात, मग ह्या सगळ्या बाटल्या फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग पाणी पितो आम्ही. तसं जर झारचं पाणी असते, पण आज भरलं आहे ह्याचंच तुटीचंच. आणि बरेच जण म्हणतात की बाथरूममध्ये नळ आहे, असं आहे तसं आहे, पण असं काही नाही. बाथरूममध्ये दोन तोट्या आहेत, त्यामुळे एक पाण्याच्या नळाचे आणि एक टाकीतल्या नळाचे आहे. जर वॉटर सप्लायचं पाणी आलं तर दुसरा नळ आहे, त्यामुळं दुसऱ्या नळाला भरतो आम्ही. तर आता माही बघा इथं हंडा घासून घेते. आणि माही आहे ना आता पाणी बिणी भरायला शिकली बरं का, पाणी पण भरती, सगळं काम करू लागते हळूहळू. तिला जेवढं जमतंय ना तेवढं ती काम करू लागते माही. कपडे मशीनला लावणं, परत मशीन चालू करणं, ही सगळं सगळं कामं करते ती आता हळूहळू थोडं थोडं सगळी कामं करायला लागली. तर आता इथं आमची पॅन्ट भिजायला लागली होती म्हणून पॅन्ट वर खावायची होती. तर असं करायचं होतं दारी धरायला निघाल्यावनी, आणि केलं बघा तसं दारी धरायला चालल्यावनी. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण कंटिन्यू बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला आमचा तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा व्हिडिओला, महत्त्वाचं म्हणजे. मशीन आहे की मग इथं फुटलेलं टोपणाची तो का इथं कोपऱ्यात ठेवली मी.
कुठं? कुठले?
हे काय इथं कपाटाच्या कोपऱ्यात. एक जण बाटल्या नेतं, एक जण बाटल्या भरतं, एक जण पाणी भरतं आणि मी यांचा व्हिडिओ बनवते. इतकी कशाला घालते त्याच्यात? बादली सर बाजूला आणि हांडा धुते त्या तुटी खाली. बादली की बाजूला, हांडा धुती तर कर चालू तुटी. खालनं पण आतनं पाणी घे, आतनं हात घालून तो हांडा आणि तसा. सगळ्यांना. आणि आज बघा आमचा कशाचा बेत चालला. आम्ही आज पुऱ्या करतोय. माही मला गोळं बनवून देते. इकडं मी तेल तापाय ठेवलंय तोपर्यंत, आणि माही मला गोळं बनवून देते इथं.
सेम आहे.
टी शर्ट आणि चॉकलेट.
आणि माहीला त्या दिवशी ही कपडे आणलेले आहेत वापरायला.
असंच पॅन्ट चॉकलेटी आणि असंच ही भावला ती सगळं सेमच चॉकलेटी आहे ना.
हो.
आणि आता ही
आणि टी शर्ट आणि पॅन्ट आणली प्लाझो वापरायला तिला. पहिली होती पण ती लईच बारकी बारकी आता झाल्यात कपडे. तिची उंची वाढली माहीची ती. तिला कपडेच येत नाहीत पहिली जुनी जुनी.
सगळी म्हणजे आठवी दिली.
आठवीत गेली म्हणतात तिला, सहावीला आहे. तर चला तुम्हाला दाखवते बघा, पुऱ्या तळते मी आणि मैद्याच्या पिठाच्या पुऱ्या केलेल्या आहेत त्या. आणि मस्त अशा पुऱ्या पण फुगायला लागल्या तर टम्म. आणि माही गोळ करून देत होते, मी लाटत लाटत पुऱ्या करत होते. बघा पुऱ्या कशा झाल्यात. आवडल्या का नाही पुऱ्या तुम्हाला सांगा नक्की. आणि मला येतात का नाही पुऱ्या करायला ते पण सांगा, कारण की गेल्या वेळेस पुरी करताना आहे का नाही सगळं तेल माझ्या तोंडावर उडालं होतं आणि हातावर पण उडलं होतं. तर लय पोळलं होतं मला गेल्या वेळेस. मग ह्या वेळेस जरा सावधगिरीनंच काम चालू आहे माझं, कारण की भीती वाटते कधी तेल अंगावर येईल ह्याची, कारण आपल्याला एकतर सरकायला येत नाही बसल्या जागेवरनं पटकन म्हणून. तर बघा मस्त अशा पुऱ्या माझ्या टम्म फुगायला लागल्यात. तर या सगळ्यांनी पुरी खायला, पुरी भाजी करते बरं का, आणि या खायला सगळ्यांनी. तसं तर मी गव्हाच्या पिठाच्या करत असते, पण माहीला आणि तिच्या पप्पाला आहे ना मैद्याच्या पिठाच्या लय आवडतात पुऱ्या, आणि मला गव्हाच्या पिठाच्या जास्त आवडतात, कारण चविष्ट लागतात त्याच. आम्ही सगळे आज एका ताटात जेवायला बसूया. भाजी घ्या, भाजी द्या की थोडी.
परत करून काढ.
येत नाही
कशी भांडणं चालल्यात ह्यांची बघा. हो का, दोघा जणांची दो दोघ जण मिळून बाटल्या भरत्यात, ती भरत्यात आणि भांडणं पण.
त्यांना तेवढंच पाहिजे. दोन बर दोन राहिले रे, मी ठेवतोय.
आणि ही बघा माही, माहीला पप्पाशिवाय अजिबात करमत नाही. काय बी असलं तरी पप्पा पाहिजेलच पाहिजेल तिला. रात्रीच्या साडे दहा वाजल्यात, साडे दहा वाजू, अकरा वाजू, बारा वाजू, किती पण वाजू, माही पप्पा येईपर्यंत जागत असते. आणि पप्पाला माहीला पुढं घेऊन बसल्याशिवाय जेवण जात नाही, त्यांना दोन घास आगाव जात्यात जणू <laughs> असं त्यांचं म्हणणं आहे. बघा आता रात्रीच्या साडे दहा वाजल्या ते, आणि रात्रीच्या साडे दहा वाजता माही आणि तिचं पप्पा दोघं जण मिळून जेवण करत बसल्या तिथं. माझ्याबरोबर जेवण करते ती, पण तिला जास्त जेवण जात नाही माझ्याबरोबर. पप्पा आलं की मग जेवण जात आहे तिला जरा जास्त कमी, असं तिचं म्हणणं आहे माहीचं पण. तर बघा आता दोघं जण शेंगा खात्यात, जेवण करत्यात. रातच्या साडे दहा वाजल्या ती कुठला जेवणाचा टाईम. मी आठला साडेआठला जेवत असते. कशी बसल्यात कट्टाळून गेली दोघं जण.
मी तर तोंड आले
मला स्वतः तोंड धुवायचंय अगं.
तो तिथं आहे.
मी नसते की फिरले अहो इकडं कधी खरंच.
झोपू का?
तुम्ही होतात म्हणून आणलं मला.
काय कटाळलं खेळून खेळून झोपलं.
गावाकडे भेटलं असतं का बघायला? होय एवढं बाय गावाकडं.
हम्म. कधी आलं इकडं लगेच?
अगं आलं ग, आलं लगेच. त्याला वाटतंय खायलाच आहे, नाही काय आणलं आपण. अगो त्याला काय झालंय ग?
तिथंच काय कर, तिथं सगळं करतो.
<laughs> तसं काय करता, लाडाला आलंय.
ते लाडा लाडा
गप आहे माही, ती चावल.
नाही.
माही गप नको कुत्र्यांना.
नाही,
चावत नसतं, भेट येऊन तू तू का
ती बेतय ग मारलं त्याला.
<laughs>
तू
आता ग शेपूटच घातला आतमध्ये. जाऊ दे जाऊ दे, ती म्हणाला असं ही नवीनच माणसं आहेत कोण तर. मैं मांगू मेरी यार की मोहब्बत.
पहिला तिकडं त्यांचा बाप आहे यार, मोठा लट.
कुठे बाप आहे त्यांचा?
तो
नको मग गबस कवळू नको.
बाप तो बाप रहेगा. ये
गपकी येईन त्यांचा बाप इकडं पळत. फुकटचं भांडाल. कसलं भारी वाटतंय वातावरण नुसतं.
आणा की जा की
का नाही हिला तर वेगळंच आहे बघा. ही हिला कुठं नेली तरी हिचं तीच चव आहे. घरी जायचंय आता नु ग.
पोलिसाला
आलं का? तर बघा आम्ही आलो इकडं शिवामृतला आणि इतकं भारी आहे. आम्ही सगळं बघितलंय, सगळं म्हणजे सगळीकडून फिरून आलोय. माही सुद्धा फिरून आली. इथं ही दोघं बसलेत बघा कंटाळून बसल्यात, थकून बसल्यात. माही पण बरीच खेळली, लय उशीर झालं खेळती या उन्हात तानात. पाणी गरम झालं असेल आता बाटलीतलं. आणि सावली आहे, आम्ही सावलीला थांबलोय. आज माहीच्या पप्पांनी खास आमच्यासाठी रिक्षा बंद केली आणि आम्हाला फिरवायला आणलं इकडं. आहे का नाही हो? मी नको म्हणत होते कारण की ना माझा पाय पुन्हा दुखतो ना लय, त्यामुळे मी नको म्हणत होते. पण माही हलानाच एकटी. माही म्हणली तू आल्याशिवाय आम्हाला मजाच यायची नाही. <laughs> संध्याकाळी माझी चांगली मजाच बाहेर पडती बघ आज. सफाई आहे म्हणून बघाय तर भेटतंय. मताने खेळू देत नाही, जा की खेळायचं मग मताने पळ.
पप्पाला ते एक सांगते तिथं फक्त बसायचं,
पप्पा आजच निवांत झाल्या त्या रिक्षातनं. ती बी कुठून बुद्धी सुचली कुणास ठाऊक.
रिकामा झालं तो खेळत नाही,
बार काय तोय खेळायला ती.
फक्त बसायचं इथं.
आणि मी माझं पाय अगोदर वडणीनं बांधून घेतलं होतं, पुन्हा हे केलं. आला बघ त्याचा पप्पा आला, पप्पा आला, पप्पा आला बघा. पप्पा दाखवू का पप्पा?
नाही ही नाही, ही नाही, दुसरं आहे, पांढरं आहे.
हीच पप्पा आहे का? मग कोणचा आहे पप्पा? हो काही तुमच्या पोराला हो काही हात लावला होता,
हात आला नाही.
हो काही हात लावला होता तुमच्या पोराला. तुमचं पोरग तिकडे खेळायला गेलं.
कुत्र्यांची तर लय भीती वाटते बाबा.
कुत्री साईज होतं.
तुला माहिती दिलती ना शाळेत कुत्र्यांची, कसं कुत्रं काय good boy आहे, हॅपी डॉग आहे का ह्यो?
छान आहे. Good boy, happy happy dog, happy dog आहे. हा,
आणि ती मगाशी आलेला कसला डॉग होता?
आयला ते वेगळंच होतं, ती तर लय हॅपी होत.
<laughs> ते शेपूटच आत घालून पळत होता.
<laughs>
हॅपी होत नाही ग, ती लाडाला आलत माणसं आल्यावर.
ते ते म्हणले ना, ते मॅडम म्हणले ते ज्याचं कुत्रे शिपूट वर असतं ना असं, ते हॅपी डॉग असतं.
कुत्र्याचं शेपूट वर असल्यावर ते हॅपी डॉग असतंय.
ती हॅपी डॉग आहे. कुठल्या प्रकारचं होतं काय की हॅपी डॉग
चला मग आता आम्ही घरी जाणार आहे. तर उन्हातानाचीच आमची घरी आता राहून निघणार आहे. आंब्याला तर एक पण आंब नाही तर
होत.
असलं भारी बघायला वाटतं नाही तर शिवामृतला. म्हणजे कसं आम्ही उन्हाच आलोय, आम्ही म्हणजे चार पाच वाजता आलो असतो ना आम्ही, चार वाजता जरी तरी लय भारी वाटलं असतं शिरवाळचं. आम्ही भर उन्हात आलो इथं आणि घरून येताना आम्ही जेवण करून आलो या. ह्यांना माहीत होतं माहीच्या पप्पांना की जेवायचं इथं जागा आहे, सगळं माहीत होतं त्यांना. मला आणि माहीलाच माहीत नव्हतं आहे ना का माई? मला आणि माहीलाच माहीत नव्हतं
अगं मी आलतो तेव्हा एवढं गोलच पा
केवढं.
एवढं गोल.
मग अहो मी व्हिडिओमध्ये बघितलेलं हे शिवामृत.
पण मम्मी ती कमळ ती फुलं आहेत ना, तर कॅमेरा असेल ना बापा? कॅमेरा
कॅमेरा इथं कुठंच नाही तर का इथं
नाही कॅमेरा नाही.
कमाई घेतला.
कॅमेरा नाही तिथं. फिरायसाठी की लय भारी ठिकाण आहे बरं का. आणि तिकीट किती आहे इथं?
वीस रुपये.
वीस रुपये एका माणसाला वीस रुपये तिकीट आहे ना. माझं बघितलं का तिकीट?
तुझं नाही.
नाही? मग तुमचंच घेतलं का दोघाचं?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
वीस रुपये.
कोणाचं?
माझंच एकटं.
एकट्याचंच घेतलं होय.
जनार्दन सॉरी.
वीस रुपये घेतलं. माझं बी नाही घेतलं, माहीचं बी नाही घेतलं तिकीट, एकट्याच. <laughs> माईच्या पप्पालाच पैसे लागलं आमच्या, आम्ही दोघी पप्पालाच फिरतोय, माईच्या पप्पालाच पैसे लागलं.